संघर्ष सेनेच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. ग्रामसेवकांच्या जाचक अटी रद्द करून बांधकाम कामगारांना नोंदणी व नूतनीकरण प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी आज 14 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघर्ष सेनेच्या वतीनं आमरण उपोषण सुरू आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध योजना राबवण्यात येत आहेत, मात्र बांधकाम कामगारांना ग्रामसेवकाकडून कामगार प्रमाणपत्र देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होत आहे. त्यामुळे बांधकाम कामगार हे अनेक योजनेपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे संघर्ष सेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष मिर्झा जुनेदभाई व संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी घेतलाय.